झालं आणि या मैदानचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. सकाळपासून आजच्या मैदानात जवळपास 51 गट पळाले, 7 सेमी झाले आणि एक फायनलचा फेरा पळून आला. फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. सुंदर असं भव्य आणि दिव्य MH 50 केसरी मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. या मैदानातला आठव्या क्रमांकाचा उत्तेजनार्थचा मानकरी उत्तेजनार्थ बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे. साताळे देवी प्रसन्न श्रीकांत नारायण पाटील आकुर्ली पनवेल संग्राम ग्रुप शिरवडे या गाडीला उत्तेजनार्थ क्रमांक देऊन सन्मानित केलं जाणार आहे. आणि आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी चौंडेश्वरी माता प्रसन्न दत्ताशेठ रेठरे हरणाक्ष या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. दत्ताशेठ रेटरेकरांचा पनाळ आणि त्याच्या जोडीला पळाला स्वरा वैभव कंसे शेनोलीकरांचा भावल्या आणि सुंदर अशी गाडी सातव्या क्रमांकासाठी पात्र गेली करण ड्रायव्हर शिवतरकरांनी.
सुंदर असं भव्य आणि दिव्य उगलेवाडीकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी हिंदकेसरी संभाजीआबा काले या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला गानंदकरांचा सुंदर आणि डावीला पळाला सदाभाऊ कदम मास्तर रेठरे संभाजी आबा कालेकरांचा सुंदर आणि सुंदर अशी गाडी सहाव्या क्रमांकासाठी पात्र गेली शंभू ड्रायव्हर वाघावकरांनी.
सुंदर असं भव्य आणि दिव्य MH 50 केसरी मैदान आणि या मैदानातला पाचवा आणि चौथा क्रमांक या ठिकाणी विभागून दिला जाणार आहे. 5 आणि 4 नंबर विभागून दिला जाणार आहे. त्या क्रमांकासाठी गाड्या पात्र झाल्या. 3 वरून धावलेली गाडी जयश्री महाकाल प्रसन्न जीवन वैभव सावंत मुंडे जखऱ्या 555 आणि तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी रिद्धी सिद्धी सत्यवान सावंत सदाशिवगड या दोन्ही गाड्यांना 5 आणि 6 चौथा आणि पाचवा क्रमांक देऊन सन्मानित केलं जाणार आहे.
सुंदर अशा गाड्यांना दोन्ही गाड्यांना सामना निकाल दिला. चौथा आणि पाचवा सुंदर अशी गाड्या पळाल्या. जीवन वैभव सावंत मुंडेकरांचा जखऱ्या आणि त्याच्या जोडीला पळाला माऊली पैठणी यांचा महबूब आणि सुंदर अशी गाडी चौथ्या क्रमांकासाठी पात्र गेली आभा ड्रायव्हर अभय शिवाडी. आणि त्याचबरोबर सामन्यातील दुसरी गाडी सुंदर अशी गाडी पळाली सचिन रंगराव पाटील पनुमरेकरांचा सोन्या आणि किरण शेठ उतरे बाटोडेकरांचा शाहीर आणि सुंदर अशी गाडी चौथ्या क्रमांकासाठी पात्र गेली बाजीनाना वाघवाडीकरांनी.
सुंदर असं भव्य आणि दिव्य मैदान MH 50 केसरी सन 2024 आणि आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी भोसले कृषी सेवा केंद्र विरवडे उगलेवाडी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला भोसले उद्योग समूह विरवडेकरांचा शंभू आणि त्याच्या जोडीला हिंद केसरी बलमा ग्रुप शिरसवस्ती राघव कदम भुरकवडीकरांचा रामा आणि सुंदर अशी गाडी तिसऱ्या क्रमांकासाठी पात्र केली पप्पू ड्रायव्हर रामोसवाडीकरांनी.
सुंदर असं भव्य आणि दिव्य MH 50 केसरी सन 2024 आणि आजच्या मैदानातल्या दोन गाड्यात अटी आणि तटीची लढत झाली. या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी राहुल जाधव सदाशिवगड या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला अमित मदने, गणेश ड्रायव्हर विरवडेकरांचा नंद्या आणि त्याच्या जोडीला पळाला राहुल जाधव सदाशिवगड यांचा नंद्या आणि सुंदर अशी गाडी द्वितीय क्रमांकासाठी पात्र केली गणेश ड्रायव्हर विरवडेकरांनी.
त्याचबरोबर MH 50 केसरी सन 2024 या आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी माई किरण बिसे रिसवड या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. माई किरण बिसे रिसवड यांच्या नावावरती नशीब आजमावला. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला सरपंच अर्जुन पाटील बागायचीवाडी, जगू पाटील नेरले आणि माई किरण बिसे रिसवडकरांचा सुंदर आणि त्याच्या जोडीला पळाला प्रशांत शेठ ससाने यांचा सोन्या आणि सुंदर अशी गाडी 1 नंबर साठी पात्र गेली भैया ड्रायव्हर बांबवडेकरांनी. त्या आजच्या या मैदानातील 1 नंबरचे मानकरी विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.